चक्रीवादळाचा तांडव शेवगाव तालुक्यात दहिपळ इथं कोसळून महिला ठार तिघे मीराबाई अशोक भोसले यांचा मृत्यू तीन सदस्य गंभीर जखमी कुटुंबावर दुःखाचा डोंगर शेवगाव तालुक्यातील दहिपळ इथं ता अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आलेल्या तुफानी चक्रीवादळात एक दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन कुटुंबीय गंभीर जखमी झाले जोरदार वाऱ्यामुळं मोठा वृक्ष घरावर कोसळल्यानं मीराबाई अशोक भोसले वैवर्ष अंदाजे साठ यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला या दुर्घटनेत विराज श्रीराम भोसले ओमराज जयराम भोसले आणि मुक्ता श्रीराम भोसले हे तिघेजण गंभीर झाले असून त्यांच्यावरती बेडके हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते चक्रीवादळामुळे संपूर्ण तालुक्यात अनेक ठिकाणी झाडे कोसळली असून घरांचं शेतांचं आणि पिकांचं नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे नागरिकांची मागणी आहे शासनानं तात्काळ पंचनामे करून मृत कुटुंबास व जखमींना योग्य ती आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे इंडिया न्यूज आर सेवन अलाउद्दीन शेख शेवगाव